हे चांगले राहून राहिले, पण अचानकच कुठंतरी वातावरणामध्ये बदल होऊन राहिले, वेगवेगळ्या प्रकारचे रोग येऊन राहिले आणि हातातोंडाशी आलेला घास आपला जाऊन राहिलेला आहे. यावर्षी जर पाहतो म्हटलं तर आज कळंब तालुक्यामध्ये जर काश्मीर एरिया पाहतो म्हटलं तर आपल्या एरियाचं नाव होते नेहमी, म्हणजे जो आपला हिवरा दरणे, हुसनापूर, बऱ्हाणपूर, आलोडा, खुदानपूर हा जो पट्टा आहे हा आपल्या तालुक्यामध्ये हायेस्ट उत्पादन घेणारा आहे. परंतु हा जो भाग आहे यावर्षी इतक्या कठीण जे काही वातावरणाचे बदल झाले, पाऊस कंटिन्यू राहिला, तर त्याच्यामध्ये सुद्धा कुठंतरी थोड्याफार प्रमाणात उत्पादन हे दरवर्षीसारखं दिसत नाही. एकंदरीत चित्र आता दिसत येत आहे आपल्याला. तर याच्यात आता आपण काय केलं पाहिजे सुधारणा, मला तरी एक वाटते. आता मग यांच्या शेतामध्ये, प्रमोद भाऊच्या शेतामध्ये कसं काय एवढा चांगला माल आला, तर दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहे. त्यांची शेती, त्यांनी पिकाची फेरपालट केली. मागील वर्षी पहिलं पीक घेतल्यानंतर त्यांनी सोयाबीन घेतल्यानंतर गहू घेतला, गव्हाचा बिवड चांगला झाला, नंबर एक. दुसरी गोष्ट, त्यांनी जे अंतर घेतलं हे चार बाय एक थोडंसं मोकळं अंतर आहे आणि एक फुटावर लावण्यापेक्षा सव्वा दीड फुटावर त्यांचं झाड आहे, तर मोकळं असल्यामुळं ते सुद्धा थोडंसं उत्पादन वाढीला बऱ्यापैकी चांगलं राहिलं. त्याच्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे त्यांनी पंधरा जूनला लावली, ते त्यांनी तिथं हुशारी केली आणि तिथंच त्यांचं गणित जमलं. त्यांनी हा मध्यम मार्ग निवडला, एकदम जूनच्या पहिल्या हप्त्यातही नको, तर पंधरा तारखेला जूनच्या त्यांनी लावण केली आणि सुरुवातीचा काळ हा खरोखर खूपच चांगला असतो. तर त्या चांगल्या काळामध्ये त्याला त्या कपाशीनं बोंड पकडून घेतले आणि आजही पाहतो म्हटलं तर या कपाशीला तीस चाळीस पन्नास पर्यंत, कुठं साठ पर्यंत बोंड आहे. तो एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट. दुसरी गोष्ट, फवारणीमध्ये त्यांनी प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा वापर केला आणि तेही बुरशीनाशक साधे नसून थोडंसं बऱ्यापैकी बुरशीनाशक वापरले, कारण आता काळ साधा सिंपल राहिलाच नाही. दिवसेंदिवस प्रत्येक माणसात प्रतिकारशक्ती निर्माण होत चालली. आपणच तापाची गोळी वगैरे घ्यायचो. एक साधी लहानपणी मला आठवते, दुकानात येनासीन क्रोसिन किराणा दुकानात गोळी राहायची, शिनभागाडा वगैरे असं काही लोक म्हणायचे, झटपट अजून अजून काही दोन चार नावं होते गोळीला. तर थोडंसं काही कणकण वाटलं, काही वाटलं, तापाला का गोळी घेतली का ते पांघरून घ्यायचं, घाम येऊन जायचं आणि क्रोसिनच्या गोळीनं बरं वाटायचं. आता क्रोसिनच्या दोन तीनच जरी गोळी एका दमान घेतल्या तर काही हिशोब नाही लागून राहिला. मग ते पाचशे ते होते दोनशे तीनशे एम जीची, त्याच्यानंतर पाचशेची पॅरासिटेमॉल गोळी आली, त्यांनाही हिशोब लागला नाही.
पाचशे एम जी.
शेवटी एक डोलो नावाची साडेसहाशे एम जीची गोळी आहे, हे घेतल्यावर कुठंतरी थोडंसं बरं वाटते, ताप जाते. हे कशामुळे होतं? हे प्रतिकारशक्ती दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत चालली. असंच ह्या पिकामध्ये सुद्धा प्रतिकारशक्ती आता वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे याला योग्य वेळी योग्य बुरशीनाशक, त्याच्यानंतर त्यांनी जसं रॉनफेन आणि त्रिदेव हे जे दोन औषधं मारले, थोडे औषधं महाग झाले पण सीट पडू दिली नाही त्यांनी, त्यांचं शंभर टक्के हे उत्पादन आलं. तर म्हणून पिकाचं व्यवस्थापन करताना ह्याच्या छोट्या छोट्या गोष्टी राहते. फवारणीचं व्यवस्थापन आहे, त्यांचं खताचं व्यवस्थापन आहे, बुरशीनाशकाचं व्यवस्थापन आहे, लागवडीचं मॅनेजमेंट आणि अंतर आहे. मंडळी, हे वर्ष तर गेलं आता, परंतु येणाऱ्या पुढच्या दोन हजार सव्वीसच्या हंगामामध्ये थोड्या दोन तीन गोष्टी आपल्याला काळजी घेणं आहे. त्याच्यामध्ये जे आता मी जवळजवळ सव्वा ते दीड महिना झाला सुरुवातीपासून मला चित्र हे असं दिसत होतं, म्हणून कंटिन्यू माझं रोज एक दोन एक दोन गावला जाणं, दोन चार शेत पाहणं आणि तिथून ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपणा सगळ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं आणि त्याच्यातून मी जे बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं की वाढ कपाशीची झपाट्यानं होऊन राहिली आहे वाणसार जमिनीमध्ये, तिथं लवकर लवकर वाढ थांबाचे औषधं मारा. बऱ्याच शेतकऱ्यांनी एक एक दोन दोन वाढ थांबाचे औषधं घेतले, त्याच्यामुळे फायदा झाला. त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं की आता शेंडा कट करा, त्यांनी शेंडे कापले, तिथेही फायदा झाला. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर इथून पुढच्या वर्षी मला असं वाटते की आपल्या भागामध्ये कपाशी लागवड करताना आपला जमीन हा भारीचा पट्टा आहे, बऱ्याच शेतकऱ्यांची बिवड पण राहते. हीच एक गोष्ट आपल्याला उत्पादन वाढीमध्ये पुढे नेऊ शकते. नाहीतर दरवर्षी असंच होणार, पाच सात आठ क्विंटल होणार, एखाद्या वर्षी चांगलं पडलं तर दहा क्विंटल होणार, त्याच्या पुढं उत्पादन वाढणारच नाही. मग आपला आणि खर्च जो आहे शेतीतला मंडळी, बियाण्यावरचा खर्च कमी करू शकत नाही, बियाणं आणाच लागते संतोष भाऊ. त्याच्यानंतर खतावरचा खर्च कमी करू शकत नाही, खतं आणाच लागते.
लेबर लेबर लेबरचा खर्च.
त्याच्यानंतर तुमचं औषधी आहे, रोगराई आहे, रोगराई आली का औषधी घ्यास लागते. आणि बरेचदा असं होते आपण ठरवतो की आता बा यावर्षी काहीच नाही, कपाशीला भाव नाही भेटले, काही नाही भेटले, पिकलंय नाही, एक डोस देऊन देतो मोकळ होतो, एक डोस आपण देऊन देतो आणि पराठी अशी सनसन येऊन जाते तर मग असं वाटते साला इले दुसरा डोस आपला दिलाच पाहिजे. ती पराठीच बोलते, तीच आपल्याला पुन्हा खर्च करायला लावते. एकंदरीत काय की आपल्याला खर्च बगर खर्चाची शेती आता राहिलीच नाही. मग मग उत्पादन तर वाढवायचं आहे, भाव पण आपल्या हातामध्ये नाही आहे, मग कुठेतरी आपण चार पैसे कमवायचे तर कसे कमवायचे, दुसरा व्यवसाय नाही. पण मंडळी माझा जो अभ्यास आहे गेल्या बत्तीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे आणि दरवर्षी प्रत्येक वर्षी आपल्याला हे शिकवून जात असते. या वर्षानं जे शिकवून दिलं ते म्हणजे जिथं जिथं जोडवळ पद्धत आहे त्या त्या ठिकाणी हवा सूर्यप्रकाश भेटली आणि माल चांगले लागले, आणि जिथं दाटलं तिथं उत्पादन हे कमी आलं. म्हणून पुढील वर्षी आपल्याला एकच काम करायचं आहे, ज्यांची मध्यम जमीन असेल त्यांनी अडीच फुटाचे सारे फाडा, दोन तास लावा, एक एक फुटावर बी लावा, एक तास सोडा, म्हणजे अडीच पाचचा पट्टा. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना शक्य होत असेल, भारीची जमीन आहे, बिवड आहे, तिथं मी तर म्हणतो सरळ सरळ तीन तीन फुटाचे सारे फाडा, दोन लावा, एक सोडा. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल, बाबा बाबा सहा फुटाचं अंतर, पाच फुटाचं अंतर, एवढं अंतर ठेवल्यावर कसं होईल, झाडं कमी होईल, सुळा दाटण का नाही, तर ह्या चर्चा मनामध्ये येते. तर त्याचं उत्तर तुम्हाला मी आताच सांगतो. आता जसं ह्या चार बाय एक फुटावर कपाशी आहे, या कपाशीला एका एकरमध्ये या शेतामध्ये एका एकराचं स्क्वेअर फूट क्षेत्र आहे, क्षेत्रफळ आहे त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट, आणि ती चार बाय एक म्हणजे चार एक चार, चार न भागाकार करा, मग त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला चार म्हणजे दहा हजार आठशे झाडं एका एकरमध्ये बसते. आता मी सांगितलंय तुम्हाला अडीचचा पट्टा करा मध्यम जमिनीमध्ये. आता अडीचच्या पट्ट्यामध्ये जर करताना जोडोळ पद्धत जर करायचं असेल तर अडीच गुणिल अडीच अधिक पाच म्हणजे जोडवड आहे, अडीच अधिक पाच करायचं साडेसात गुणीला एक फुटावर बी लावतो म्हणजे एक, साडेसात बाय एक म्हणजे साडेसात आणि जोडवड आहे म्हणजे त्याला भागीला दोन करायचं ते येते तीन पॉईंट पंच्याहत्तर आणि त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला तीन पॉईंट पंच्याहत्तर अकरा हजार सहाशे भाऊ तिथं झाडं बसून राहिले, म्हणजे चार बाय एक वर दहा हजार आठशे आणि तिथं बसून राहिले अकरा हजार सहाशे. आता मी जे तुम्हाला तीन सहाचा पट्टा सांगितला याच्यामध्ये झाडाची संख्या बघा, सहा अधिक तीन नऊ, नऊ एक नऊ, नऊ झाले, भागीला दोन म्हणजे साडेचार झाले, त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला साडेचार म्हटल्यानंतर जवळजवळ नऊ हजार सातशे झाडाच्या आसपास समथिंग तिथं सुद्धा झाडं येते. झाडं काही खूप कमी नाही होत. आपण बघा जुन्या काही अडीच बाय अडीच फुटावर पराठे लावायचो, त्याच्यात तर आपल्यावाले जवळजवळ सहा हजार आठशे झाडं बसायचे. तीन बाय तीन वर लावतो म्हणलं तर चार हजार आठशे झाडं बसते. हे सगळ्यात महत्वाचं जे गमक आहे ना हे झाडाच्या संख्येवर आहे. काय झालं, सुरुवातीचा जो काळ होता तो कमी पावसाचा होता आणि तिथून मग त्या कमी पावसामध्ये कंपन्यांनी पण सांगितलं, विद्यापीठांनी पण सांगितलं की झाडाची संख्या वाढवा. मग कशी वाढवा, अडीच बाय एक लावा, तीन बाय एक लावा, एकरी दोन पॅकेट तीन पॅकेट पर्यंत लावा. त्यावेळेस पाणी कमी येत होता, त्याचा तेव्हा जमत होतं. आता दरवर्षी जर पाहून राहिलो आपण तर पावसाचं प्रमाण खूप आहे, थांबता थांबत नाही पाऊस. आता हा अंदाज सांगितला होता बऱ्याच लोकांनी, परंतु हा पाऊस आला नाही. तर जास्त पावसाचं जे कंटिन्युएशन आता तयार झालेलं आहे प्रत्येक वर्ष, तर त्याच्यामुळे आपल्याला जोपर्यंत पिकाला हवा, सूर्यप्रकाश, मोकळ्या अंतरात झाड लावणार नाही तोपर्यंत आपलं उत्पादन येणार नाही. तर म्हणून अंतराची निवड हे पुढच्या वर्षी आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मंडळी जर पाहतो म्हटलं आता सध्याच्या कंडिशनमध्ये काय करायचं आहे ते दोन दोन मिनिटात तुम्हाला सांगतो. आपल्याला असं वाटतं का पाणी आला भरपूर, पाणी आला भरपूर, म्हणून बऱ्याच जणांनी तुरीला अजून पाणी चालू केलं नाही. मी आठ आठ दिवसाच्या अगोदर आलो शेतामध्ये, पाहिलं तर उन्हामध्ये तूर सोकावल्यासारखी दिसत होती. म्हटलं हिला पाण्याची आवश्यकता आहे, कारण वरतून जो पोपडा आहे ना असा कडक झालेला आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की तूर पिकाला पाणी देणं अत्यंत जरुरीचं आहे. ज्यांचं माडं पराठी आहे तिथं मला असं वाटतं की आता खर्च करण्यात काही अर्थ नाही, कारण जो तिचा मेन मोसम होता, जे तारुण्य होतं, जे वय होतं त्या कपाशीचं, ते आता चाललं गेलं. आता त्याला आपण खतं देतो म्हटलं, पाणी देतो म्हटलं, फडतड घेतो म्हटलं, तो पात्या येतील. कापूस हे बेश्रमासारखंच पीक आहे, त्याला पाणी खत दिलं, युरिया फेकून दिला, दुसरं काही जास्त खत द्यायचे काम नाही, नुसता युरिया एकरी एक बॅग फेकून द्या, मागून पाणी द्या, असं एक दोन वेळा केलं त्याला फुटवे येतील, त्याला एखादी फवारा मारायला लागेल, पुन्हा बोंड येतील. पण येणारे जे पुढचे बोंड आहे ते असे चांगले येतील का याच्यावर सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, कारण बरेचदा उशिरा येणारे बोंड किडक राहते. म्हणून मला असं वाटतं आपल्या भागात पाणी भरपूर आहे, तर माडी ज्यांचे पराठे आहे त्यांनी कपाशीचं जे काही उत्पादन निघते ते घेऊन घ्यायचं आणि त्याच्यानंतर गहू पेरून द्यायचा, याच्यासाठी का बिवडासाठी. तशीच आता पिकाची पद्धती सांगतो. यावर्षी सोयाबीन बऱ्याच शेतकऱ्यांनी पन्नास साठ टक्के क्षेत्र सोयाबीन टाकलं. आता सोयाबीनमध्ये जर पाहतो म्हटलं तर मागच्या वर्षी गुलाबी फुलाच्या ज्या काही व्हेरायट्या होत्या त्या एकदम थांबून गेल्या होत्या, चारकोल राट आणि व्हायरस आले होते. आणि ज्या पांढऱ्या फुलाच्या व्हेरायट्या होत्या त्या खूप दहा नऊ नऊ दहा दहा क्विंटल अकरा क्विंटलपर्यंत त्या पिकल्या होत्या. मग यावर्षी काय झालं का सगळ्यांनी पांढरं फुलच लावलं आणि त्या पांढऱ्या फुलांना आपल्याला काळं करून टाकलं, कारण दोन क्विंटल तीन क्विंटलच्या वर त्याचं उत्पादन येऊन नाही राहिलं.
काय करून टाकलं
आता अशाही परिस्थितीमध्ये ज्या काही केसाळ शेंगाच्या व्हेरायटी आहे, जसं तर त्या चांगल्या आहे.
त्या
तर पण आता त्या केसाळ शेंग या वर्षी चांगली आहे, पुढच्या वर्षी ते कशी येते हे सांगता येत नाही. म्हणून कुठंतरी आता शेतीचा जो पॅटर्न आहे आणि शेतीवरचा जो एकंदरीत खर्च आहे कमी कसा करता येईल आणि पॅटर्न चेंज कसा करता येईल, म्हणून मला असं वाटतं की आता येणाऱ्या हंगामामध्ये जे काही सोयाबीनचे भाव पडलेले आहे कमी करून टाका, जास्त लावूच नका. थोड्या दहा एकर जर शेत असेल दोन एक एकर सोयाबीन टाका, दोन तीन एकर पराठी टाका. उरलं जे पाच एकर आहे त्या पाच एकरमध्ये मला असं वाटते की दोन तीन एकर तेरा सात व्हेरायटी लावायची. आणि हे कशी लावायची, हे उबाट वाढणारी आहे, हिला माडं लावण्यासाठी खूप चांगली आहे. अडीच फुटाचे सारे फाडा, तोच कापसाचा पॅटर्न पुन्हा आपण त्याच्यावर आलो. तीन फुटाचे सारे फाडा, दोन लावा एक सोडा, जसं आपल्या इथं दत्तानं वगैरे केलेलं आहे. खूपच म्हणजे तशा याच्यात झाडाची संख्या जास्त बसते, पेट्या जास्त पडते आणि त्याच्यात उत्पादन चांगले होते. म्हणून हिला लावून द्यायचं, रप्पन काढून घ्यायचं, गहू पेरून द्यायचा, बिवड होते, त्याच्यावर पुन्हा पराठी होते. असं हे थोडंसं असं जर चक्र आपण चालवत राहिलं तर कमी खर्चामध्ये, कमी शेणखतामध्ये, कमी त्रासामध्ये बऱ्यापैकी सायजेबल उत्पादन देऊन जाईल असं मला वाटते. तर मंडळी, आपण सर्वांनी माझे चार शब्द शांततेनं ऐकून घेतले. बोलायचं तर बरंच आहे, रात्रंदिवस जरी बोलत बसलो मी तरी माझ्याकडलं काही जे ह्या माहिती आहे ते कमी पडणार नाही. आणि शेती हा असा विषय आहे की याच्या जितकं बोलतो म्हटलं तेवढं कमीच आहे, कीर्तन काही माहिती थांबणार नाही. तर मी आता रजा घेतो आणि कंपनीने साहेबांनी मला या ठिकाणी बोलायला संधी दिली आणि खरोखर प्रमोद भाऊ तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हा, तर याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी, कारण एवढं चाणाक्ष त्याचं काम आहे. थोडंफार काही झालं वावरातूनच फोन लावून देते, भाऊ थोडंसं पानाला डाग दिसून राहिला, काही मारा लागेल का फवारा, किंवा एखाद दिवस काही भाऊ हे करा लागेल का, मग बियाण्याच्या वेळेस मग कोणती व्हेरायटी लावावं आपल्याला, असं करत तसं करायचं. आणि जे काही त्यांनी केलं म्हणजे खरोखरच जितकं कौतुक करावं तेवढं त्यांचं कमीच आहे. कारण अशाही या नापिकीचं साल आहे, हे पिकीचं साल नाही. अशा नापिकीच्या सालामध्ये प्रमोद भाऊनं खूप चांगली पराठी आणली, त्याच्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आणि मंडळी, इथेच माझे दोन शब्द थांबवतो. नमस्कार.